ऑटोमॅटिक जो सो आपण तयार केलेला आहे त्यामध्ये आठ दिवस ठेवला जातो की ज्यामध्ये दर तासाने एक मिनटं ते दीड मिनटं वातावरणानुसार पाणी ऑटोमॅटिक दिलं जातं आणि एका किलोपासून सहा ते सात किलो, किलो हिरवा चारा आपल्याला साधारण आठ दिवसानंतर मिळतो हा यासाठी आपलं काम काय राहतं यासाठी आपलं काम काय राहतं की रोज आपल्याला एक काम आहे आप आपल्या असलेल्या ट्रेच्या संख्येनुसार एक्झाम्पल माझ्याकडे पंचवीस किलो ट्रे सेटअप आहे तर मला रोजचे सहा ट्रे मिळतील मग माझं काम आहे की रोज चार किलो मका घ्यायची भिजू घालायची सेकंड डे तिला मोडा ठेवायची आणि थर्ड डे फोर्थ डे तिला ट्रेमध्ये टाकायची असं आपलं रोजचं एक काम आहे की रोज सकाळी मका भिजू घालणे मोडा ठेवणे आणि ट्रेमध्ये पसरवणे आणि तयार झालेली मका बाहेर काढून तुमच्या कोंबडांना खाऊ घालणे हे आपलं रोजचं चक्र चालू असेल जेणेकरून मका भिजू घातल्यापासून अकरा दिवसानंतर आपल्याला ट्रे चालू होतील आणि जोपर्यंत आपण तीनशे पासष्ट दिवस काम करणार आहे तोपर्यंत आपल्याला हिरवा चारा रोजची रोज अवेलेबल राहील यामध्ये आपल्याला एक काम राहतं की जे ट्रे तयार झालेत ते ट्रे बाहेर काढून पसू खाऊ घालायचे त्यानंतर ते ट्रे